नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी, अंकशास्त्रतज्ज्ञ, ज्योतिषी आणि tarot card reader, Reiki grandmaster तुमच्यासाठी न्युमरोलॉजीप्रमाणे या महिन्याचे राशी भविष्य घेऊन आली आहे. नंबर 1 असलेल्या व्यक्तींसाठी म्हणजे काय, तर याचा अर्थ असा आहे, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1 तारखेला झाला असेल, 10 तारखेला, 19 तारखेला आणि 28 तारखेला झाला असेल तर तुमचा मुलांक आहे 1. 1 तारखेला जर तुमचा जन्म असेल किंवा तुमचा मुलांक असेल तर सप्टेंबर महिना ज्योतिषशास्त्रानुसार साधारणपणे चांगला राहू शकतो. खास करून सप्टेंबरमध्ये बुधामुळे तयार होणाऱ्या भद्र राजयोगामुळे तुम्हाला समाजात, कुटुंबात आणि करिअरमध्ये चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिना कसा जाईल तर आपण बघूया. संधी आणि यश. भद्रा राजयोगामुळे तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. हे यश तुम्हाला समाज, कुटुंब आणि कामाच्या ठिकाणी मिळू शकते. आव्हाने कमी. काही राशींसाठी सप्टेंबर महिना आव्हानात्मक असला तरी 1 तारखेला जन्माला आलेल्या लोकांसाठी, म्हणजे ज्यांचा मुलांक 1 आहे, 1, 10, 19 आणि 28 तारखेला जन्माला आलेल्या लोकांसाठी हा महिना म्हणजे हा काळ सकारात्मक ठरू शकतो. ग्रहताऱ्यांची स्थिती. सप्टेंबर महिन्यात ग्रहताऱ्यांची स्थिती अनुकूल असल्यामुळे तुम्हाला विशेष लाभ मिळू शकतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी पंडित रेखा गोसावी, अंकशास्त्रतज्ज्ञ, ज्योतिषी, वास्तुसल्लागार आणि tarot card reader, Reiki grandmaster आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला आलेले व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. अजून जर तुम्हाला कुठल्या विषयाचे व्हिडिओ हवे असतील तर नक्की सांगा, तुम्हाला ती माहिती मी नक्की बनवून देईन. धन्यवाद.